मी mukesh Yadav आपल्या चॅनलच्या नवीन व्हिडिओमध्ये तुमचं सहर्ष स्वागत करतो. तर मित्रांनो, आज मी आलेलो आहे रोहित पवार यांच्या बकऱ्या बघण्यासाठी. तर मित्रांनो, आज आपण इथं उभे आहोत ते ठिकाण धर्माजवळ आपण इथं उभे आहोत आणि त्याच्या बकऱ्या बघू शकता कशा चरत आहेत. तर व्हिडिओ बनवण्याचा हेतू हाच आहे की आप आजकालची मुलं नोकरी धंद्यासाठी शहराकडे जातात, तर अशा मुलांना माझं सांगणं आहे की शहराकडे न जाता आपण गावातच राहून शेती सोबतच आपण शेत शेळीपालन व्यवसाय करू शकता. तर मी त्याच्याकडे माहिती घेतली तर वर्षाला जवळजवळ त्याने त्याचं उत्पादन तीन एक लाख रुपये उत्पादन त्यातून त्या शेळीपालनमधून त्यांनी घेतलेलं आहे. आणि सोबतच त्याच्या दूध देणाऱ्या गाई पण आहेत, त्याच्या त्याच्यातून त्याला काही एक तेवढंच म्हणजे दोन तीन लाखाचं उत्पादन होतं. असा हा आमचा होतकरू तरुण आहे. तो सध्या व्हिडिओमध्ये येण्याला येण्यात लाजत आहे, तरीसुद्धा मी तुम्हाला त्याच्याबद्दल काही माहिती सांगत आहे. तर बघू शकता तुम्ही त्याच्या जवळजवळ त्याच्याजवळ आत्ता सात बोकड होते आणि त्या त्या सात बोकडामधून त्याला एक दीड दोन लाखाचं उत्पन्न मिळालेलं आहे. बघू शकता, हे बघा, आता त्याच्या या ज्या शेळ्या आहेत त्या गाभण आहेत आणि लवकरच त्या एक दोन चार पिलांना जन्म देतील. आणि हा व्यवसाय एक फायदेशीर व्यवसाय आहे, कारण बकरी कधी दोन तर कधी एक अशा पिल्लांना जन्म देत असते आणि तिचा गर्भधारण काळ एक पाच सहा महिन्याचा असतो. आणि तर असं पाहायला गेलं तर वर्षातून ती दोन वेळा बाळांना जन्म देत असते आणि त्यातून आपलाच फायदा आहे, कारण आपल्याला त्यातून जास्त उत्पादन मिळतं. तर तुम्ही तरुणांना माझं आव्हान आहे की शहराकडे न जाता त्यांनी ह्या आपल्या मातीतल्या आपल्याच गावातल्या शेतीसोबतच शेळीपालन ह्या व्यवसायाकडे त्यांनी लक्ष द्यावे आणि त्यातून आपला उदरनिर्वाह चालू करावा, असं एक माझं त्यांना विनंती असेल. तर बघा मित्रांनो, कशा प्रकारे ह्या कौल्यावरती बकऱ्या चरत आहेत हे बघा. बघू शकता. अर्ध्या बकऱ्या त्यातमध्ये गवतामध्ये गेलेल्या आहेत, त्यामुळे दिसत नाहीत. या अशा प्रकारे बकऱ्या चरत आहेत आणि हे आजूबाजूचं निसर्गरम्य वातावरण. अशा प्रकारे आपण एक थोडक्यात माहिती त्याच्याकडून घेतलेली आहे. तर आपण सुद्धा गावातच राहून एक उदरनिर्वाहाचं साधन उपलब्ध करू शकतो आणि गावातच राहून आपण एक छोटासा व्यवसाय करू शकतो. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास चॅनलवरती लाईक, शेअर आणि सबस्क्राईब जरूर करा.